गर्भात केलेले संस्कार आयुष्यभर विसरत नाही. गर्भाला ऐकू येते, संवेदना कळतात. म्हणूनच गर्भावस्था हा सुसंस्कार करण्यासाठी उत्तम काल आहे. म्हणूनच भारतीय संस्कृतीमध्ये सर्वच धर्मात गर्भधारणा झाल्यावर प्रमोद संस्कार, सुप्रीती संस्कार, धृती संस्कार आणि मोद नावाचा संस्कार म्हणजेच तिसऱ्या, पाचव्या आणि सातव्या व नवव्या महिन्यात आपल्या धर्मसंस्कृतीनुसार संस्कार विधी करत असतात. या संपूर्ण संस्कार विधीमध्ये संपूर्ण संस्काराबरोबर मुहूर्तांचाही विचार या विधीमध्ये केलेला आहे. चला तर मग पाहूया पुसवन आणि सीमंतोनयनसाठी शुभमुहूर्त.
प्रथम समय स्त्री गर्भवती असता दुसऱ्या किंवा तिसऱ्या महिन्यात पुसवन आणि सहाव्या किंवा आठव्या महिन्यात श्रीमंतोनयन हे संस्कार करावे असे सांगितलेले आहे. हे संस्कार प्रति गर्भसमयी करावे असे कित्येक ग्रंथकार म्हणतात.
या संस्कारासाठी नक्षत्र सांगितले आहेत. पुनर्वसू, पुष्य, मूळ, श्रवण, मृग, हस्त, रेवती, अनुराधा, तिन्ही उत्तरा, अश्विनी हे नक्षत्र पुसवन आणि श्रीमंतोनयन करण्यासाठी शुभ आहेत. नक्षत्राबरोबर वारही सांगितलेले आहेत. भौमवार, गुरुवार आणि रविवार या वारी हे संस्कार करावे. तसेच अष्टमी, द्वादशी, षष्ठी, चतुर्थी, नवमी, चतुर्दशी या तिथी सोडून इतर तिथीवर हे संस्कार करावे असे शास्त्रकर्त्यांनी सांगितलेले आहे.
आपण पाहिले पुसवन आणि सीमंतोनयन या विधीसाठी शुभमुहूर्त. असे संपूर्ण विधीच्या संदर्भात माहिती पाहण्यासाठी आपण अजून Vastu Deepak यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसाल तर सबस्क्राईब करा, कमेंट द्या आणि जास्तीत जास्त शेअर करा. नमस्कार.